नमस्कार, मराठी तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या पालखी जी आहे ती पुण्याला आहे आणि जो वेळ आहे आज मुक्काम असल्यामुळे बरेचसे वारकरी पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी भेटीसुद्धा देत आहेत. हो, सध्या आपण आहोत शनिवार वाडा या ठिकाणी. शनिवार वाड्याला ऐतिहासिक असं महत्त्व आहे. तर आता आपण जे वारकरी सध्या शनिवार वाडा या ठिकाणी आलेले आहेत त्या बरेचसे वारकरी इथे आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, कुठून आलात आपण?
आम्ही कर्नाटकहून आलो.
खूप दूरचा प्रवास आहे आणि तुम्ही आता सध्या महाराष्ट्रात आहात, या वारीचा तुम्ही भाग झालेला आहात.
हो. हो. हा.
काय सांगाल, काय वेगळे पण वाटतं या वारीमध्ये?
ह्या आम्ही आमचं गाव ते आम्ही पंढरपूर दिंडी करत होतो.
बर
आम्हाला आळंदीहून दिंडी करण्याची आमची लई इच्छा होती.
बर
मग ह्या आम्हाला माऊलीने आम्हाला आळंदी दाखवण्यासाठी इथपर्यंत त्यांनी सेवा केल्यात आणि आता इथून पुढे पण करणार.
बर. याच्या आधी तुम्ही कर्नाटक ते पंढरपूर अशी वारी करायचे, पहिल्यांदाच तुम्ही आळंदीला आल्यात आणि आळंदी ते पंढरपूर अशी वारी करणार आहात.
हा. पूर करालो.
खूप चांगले. काय फरक वाटतोय तुम्हाला जे?
ह्याच्यात भरपूर फरक वाढतो आणि आम्हाला ह्याने ह्या माऊलीने आम्हाला सर्व पुण्यामधलं देवस्थान पण दाखवले.
बर बर
आम्ही दगडूशेठ पण पाहिला, परत ह्यो जुना राजवाडा पण आम्हाला पुण्यामध्ये दाखवण्यासाठी आणला.
बर.
आम्ही शेतकरी लोक आहे, ह्या माऊलींना हे बघता मिळत नाही म्हणताना ह्याने की नाही त्याचा आम्हाला सहवास दिला आणि इथपर्यंत आम्हाला आणून पोहोचवलं आणि आम्हाला सगळा त्यांनी.
रामकृष्ण हरी. मी नांदेड जिल्ह्यातून पहिल्यांदाच वारीला आले. माझी खूप इच्छा होती की माऊलीचा सोहळा पाहायचा. खरं सोहळा पाहिल्यावर असं वाटलं की अगर मनुष्य जन्म जर भेटला असेल तर सोहळा आणि पायी दिंडी किंवा आपली वारी करायला पाहिजे, हे आपलं धर्म आहे. खूप सोहळ्याचं असं मन गोत आले, डोळे भरून गेलेत आणि खूप आनंद झाला. आणि ते पाहून पुण्यातही याव, गणपतीचं दर्शन घ्यावं आणि शनिवार वाडा पाहावं, असं तर काही आलं नाही योग, पण या वारीच्या निमित्तानं हे पाहायला भेटलं आम्हाला.
काय वेळ तुम्ही पहिल्यांदा वारी करत आहात, काय वेगळे पण वाटतं वारीमध्ये?
हां,
आणि जे लोक जोडले जातात, प्रत्येकाला आपण म्हणतो माऊली, प्रत्येकात
सगळ्यात मोठं सुख या वारीत
तर आपण संसाराच्या धगधगीच्या जीवनातून आपण वारीला येतो तेव्हा फक्त रक्ताचे नाते, फ्रेंड सर्कल राहते.
माऊली बघतो आपण,
हे माऊली हे असं वाटतं की आपलं जन्मजन्मांतरचं नातं आहे आणि माऊली म्हणल्यावर एकदम असं आपलं काहीतरी जवळचं वाटते आणि प्रेम मनोगत भाग वाटते.
प्रत्येकात आपण देव बघतोय, माऊली बघतोय, अनोळखी व्यक्ती असो, स्त्री असो, बालक असो.
हां, माऊलीच्या रूपात त्यांना बस मग माऊलीच्या रूपात पाहत होतो आपण त्यांना.
अजून तुम्हाला काही गवळण, काही अभंग काही म्हणू शकाल आमच्या प्रेक्षकांसाठी काही?
जसं बघा, श्रीकृष्ण आणि विठ्ठल एकच आहेत. माऊलीच्या ध्यासात आपण सगळे कोण एकत्र येऊन आपण आळंदीहून पंढरपूरला जातो, तसं प्रत्येक गवळण वेडी होते, त्या आम्ही गवळणीच्या रूपात एक म्हणतो, रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, रुक्माची नवरी झाली ग, चांदाला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चांदाला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. देह देहात, देह देहात रुक्मिणी पावली, लाडा लाडात बावरी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग. रामकृष्ण हरी.
बरं, काय सांगाल आता, असं म्हटलं जातं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
पुण्याची गणना कोण करी,
काय वाटतं, काय वेगळेपण आहे पुण्याचं?
आनंद वाढते, आनंद.
पुण्यनगरी अशी आहे की एकदम एक देवस्थान असल्यासाठी आणि.
पुण्यनगरी म्हणजे नाही आनंद आहे. देवस्थानामध्ये खूप मन समाधान वाटते.
आणि इथं म्हणजे सगळं विसर होऊन झालं. इथं कोणत्याही गोष्टीचं.
घरातली ध्यान येणार नाही, इसर पडणार नाही आणि विठ्ठलाचा इसर पडणार नाही. खूप शांतता वाटते, समाधान वाटते.
तुम्ही कुठून आलात ताई?
आम्ही किनवट.
आपल्यासोबत अजून काही वारकरी आहेत, या बाबा पुढे. बाबा, कुठून आलात आपण?
संभाजीनगर.
संभाजीनगर मधून आलात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम. कसा वाटतो तुम्हाला आतापर्यंतचा प्रवास?
प्रवास एकदम छान वाटतोय. असं म्हणजे
वारी किती वर्षापासून करतायत वगैरे?
वारी जवळपास 4 वर्ष झाले.
4 वर्षापासून वारी करतायत.
हां, 2 वर्ष पायी, आता दुसरं वर्ष पायी आहे.
बर, किती जण आले संभाजीनगर मधून वारीसाठी?
याच्या अगोदर डायरेक्ट गेलेलं आहे. संभाजीनगरवरनं आता भरपूर जण आहेत, 40-50 जण आहेत. पण सध्या मी इकडे आलेलो आहे शनिवारवाडा बघायला, मी एकटाच आलेलो आहे आणि आमच्यासोबतही आलेले आहेत.
बर, काही आमच्या प्रेक्षक, बर, काही गवळण, काही अभंग आमच्या प्रेक्षकांसाठी म्हणू शकाल?
गवळण.
हा, चालेल, राहू द्या म्हणा.
राधे भुललो ग तुझ्या रूपाला, राधे भुललो ग तुझ्या रूपाला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला. रामयुगामध्ये मारियेला रावण, रामयुगामध्ये मारियला रावण, हनुमंत होता जोडीला, हनुमंत होता जोडीला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला. कृष्ण युगामध्ये मारियेला कंस, कृष्ण युगामध्ये मारियेला कंस, बळीराम दादा होता जोडीला, बळीराम दादा होता जोडीला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला, गोकुळ सोडोनी आलो मथुरेला, दोन्ही आलो मथुरेला.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कुठून आले दादा, काय नाव आहे आपलं एकंदरीत?
गजानन गिरीजी महाराज, राहणार भरजागीर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथून मी आलेलो आहे आणि माझी 10वी वारी आहे.
कसा काय वाटतो अनुभव? तुम्ही दरवर्षी येता तर काय वेगळे पण भेटते इथं?
आणि वारीला आल्यापासून मला आनंद खूप मिळतो. माझ्या घरात सुखशांती लाभलेली आहे. सर्व ईश्वरानं चांगलं केलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या कृपेनं माझं सर्व चांगलं आहे आणि पांडुरंगाच्या कृपेनं बी माझं चांगलं आहे सर्व.
तर ही ओढ, ही आपुलकी कशी लाभली तुम्हाला, काय सांगा?
हे मला म्हणजे पहिल्यांदा मी ॲटो चालवायचो, पण मला असं एका माणसानं मला या वारीसाठी आणलं, तेव्हापासून मला याचा नाद लागलेला आहे वारीचा पूर्ण.
बरं, अच्छा, तर तेव्हापासून तुम्ही वारी करता.
हो, मग हां, वारी करतो मी. ठीक आहे.
पाय वगैरे दुखतायत का तुमच्या आज?
जरी दुखलं तरी काय माऊली पाय दुखून देत नाही.
हां,
सरळ आम्हाला तो थकवा भागवा सगळा माऊलीचं नाव घेतलं तरी ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम म्हटलं ना सर्व निघून जातं, काय राहत नाही.
बरं, कुठून आलेला आता?
आम्ही जेजुरी येऊन दौंडजवरून आलोय.
नाव काय आपलं?
तुकाराम गणपत दगडे. होईना भिकारी पंढरीचा वार करी, पंढरीचा वार करी, हाची माझा नेम धर्म. मुखी विठोबाचे नाम, मुखी विठोबाचे नाम, हीच माझी उपासना. लागे संताच्या चरणा, लागे संताच्या चरणा. तुका म्हणे देवा हीच माझी भोळी सेवा, हीच माझी भोळी सेवा, हीच माझी उपासना. लागे संताच्या चरणा, लागे संताच्या चरणा. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.